महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुपटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपये पर्यंतच दरमहा मानधन मिळणार आहे सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजार रुपयांपर्यंत मानधन मिळतं तर दर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंतच मानधन मिळत महाराष्ट्रातील अठ्ठावीस ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधन वाढीचा मोठा लाभ मिळणार आहे भारत चोवीस तास संपूर्ण माहिती संपूर्ण सत्य